सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
कथाकथन सत्राचे अध्यक्ष रामराव निकम, आम्ही साहित्य क्षेत्रामध्ये त्यांना राम निकम या नावानंच ओळखतो. आम्ही एकोणीसशे सत्तर पासून ते कथालेखन करतात. एकोणीसशे पंच्याहत्तरला बाई हसली राजाला फसली हे त्यांचं वगनाट्य सादर झालेलं आहे. पन्नास प्रयोग त्यांचे झालेले आहेत. डॉक्टर मोनिका ठकार यांनी संपादित केलेल्या माझी बोली माझी कथा या पुस्तकात त्यांच्या कथेचा समावेश झालेला आहे. चांदवेल, गुराखी हे दोन कथासंग्रह त्यांचे प्रकाशित आहेत. या या कथासत्र कथन सत्राचा समारोप त्यांनी करावा. राम निकम सर.
गुरुवर्य ठाले सर, संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव वाकचौरेजी झालेले अर्जुन होटकर, आनंद केदार आणि भन्नाट निघालेली सुशीची सुनीता गुंजाळ. आज सेव कथेचं नाव आहे उन्हाळा. ही एका नवऱ्यानं बायकोचा केलेला जीवाचा उन्हाळा आहे. आज शेवंताला जाऊन चार महिने झाले तर पण माहेर तिचा काही पत्ताच नाही. तसं चार दोन बाऱ्या निरोप बी पाठीला, पण मामानं टाळाटाळ केली. मनात म्हणलं लय बी चालून धरून येत राहील आणखीन चार आठ दिवस, कुठं बी घडलं. पण या चार आठ दिवसापासून म्हातारीने लय टुंबन लावलं ना, सारखी म्हणायची जाय की रे राम पोरीला घेऊन ये. आता तिचं बी खरंय, म्हातारा जीव डोळ्यांना धड दिसत नाही, नेटाचं काम होत नाही, आणि गावात बी काही म्हणायला लागलेत लोक, आणि आपण बी सगळा उन्हाळा हिवाळ्यावनी घातला. म्हणून मी मला आणायचं ठरलं. आदल्या दिवशीच मालकाला पुसलं, म्हणलं असं करता असं आहे आपलं उद्याचे दिवस कामावर येणं व्हायचं नाही. आता तो मा मालक बी मोठ्या मनाचा आहे, त्याच्या बापामुळेच आपल्या बापाचं लगीन झालं आणि त्याच्यामुळेच मपलं. त्यानंच पोरगी बघून आणली, आणि पोरगी बी कशी आणली, हा हा जसा का चिचाचा आकडा. आता तुम्ही म्हणाल मग काय फुक्कट थोडीच आणली, सालातून पैसे काटले. पण मी म्हणतो कुठे बिघडलं, आपल्याला कोणी गावात गुळपत्ती उधार देत नाही, पण त्या बुवानंच पोरगी पाहून आणली आणि लग्न बी लावून दिलं.
मग मालक जाय म्हणले, मी लय टेम लावला नाही, झुंझुरकाच निघालो. हिवाळ्याचे दिवस होते, जीवाला कसं मस्त वाटत होतं. दोन ज्वारीच्या कवळी उन्हाची पिवळी चादर पांघरून दोन ज्वारीमधून मी आपलं सप सप चाललो होतो. मी रस्त्यानं मग चाललो होतो, पण मपलं मन अगोदरच आपल्या बायकोजवळ जाऊन बसलं होतं. मला वाटलं मी जा गावात जाईल तेव्हा पारावर बसलेलं कोणतरी असेल, मी त्याला बघून राम राम घालीन, नाही तर ते मला बघून राम राम घालीन. मग तिथून गेलं की सासऱ्याचंच घर लागतंय. सासरा बाप सासू आपल्याला लय खुश आहे म्हण, सासरा बी गडबडीनं बाहेर येईल, राम राम श्यामश्याम होईल. शेवंता बी मुरक्या मुरक्या हसत लाजत पाय झाला पाणी देईल. मामा बी मग एक दोन दिवस राहा म्हणते, सध्या सुगी सरायचे दिवस येत, त्याची बी लय अडचण नसल. सासूचं आपल्याला लय जीव आहे, पण मला लय दिवस राहायला जमायचं नाही. मालकाला मी एक दिवसाचाच करार केलाय. असा मी मनाशीच विचार करीत निवळीच्या नदीला आलो. वाळूला चिटकून बसलेला नदीच्या पाण्याने हातपाय धुतले. तिथून गेलो, गावात गेलो. पाराकडे बघितलं तर पारावर कुत्रं बी नव्हतं. मी उभ्या खटर काढले आणि उभ्याच मारुतीला हात जोडले. तिथून गेलो की सासऱ्याचं घर लागलं. आता एकदम वाड्यात कसं जावं म्हणलं बा, म्हणून मी बाहेर उभा राहिलो आणि मोठ्यानं मामा म्हणलं, मामा अ मामा. दोन हातातच आपला सासरा बाहेर आला आणि मला बघून तुंबलेल्या बैलासारखा पाहायला लागला. मला जरा नवं वाटलं. मीच आपले हात जोडले आणि मामाला म्हणलो, मामा राम राम. तर तुंबलेल्या बैलासारखं मामले राम राम, जा नाणीतून हात पाय धुण्या. मी आपला लहानीत गेलो, राजनाची पायरी हातानच बाजूला केली, कुंडीचं पाणी घेतलं, खळखळ हातपाय धुतले. मग मामानं टाकलं घोंगडीवर जाऊन बसलो. दरवाज्यात फत फत पाया धुवून पायाची माती झटकिली आणि खांड खांब भितडाला पाठ लावून मी आपल्या खांडाकडे पाहत बसलो. मामा घरात गेले, मी आपलं एकटाच. शेवंता येईल आणि मामा काय येईल. मग घटका वर्षानं मामाने एका हातामध्ये एका तांब्यामध्ये चहा आणला, दुसऱ्या दोन हातला थाटली. धोतरा तांब्या धरून मामाने अर्धी चहा अर्धी थाटली चहा वाटला.
एक थाटली मपल्या हातात दिली, दुसरी तापून घेतला. थाटली हालीत हारीत मी चहाची फुरके मारू लागलो. मग मामानं बळडी कातरली. मग बळडीचा तुकडा खाऊन मी आपला सगळीत बसलो. मामाच्या कोपऱ्यात, मी ह्या कोपऱ्यात. मामा काय बोललं, आता मला जरा अवघडल्यावानीच झालं. म्हणलो काय झालं असेल बा. मग मीच आपलं काहीतरी बोलावून म्हणलं, हा तुमच्याकडले तुरीचे खाई आटपले वाटतंय. तेव्हा मामा नुसतंच म्हणले, हे आटपले, पुन्हा काहीच नाही. मग मलाच राहवलं नाही. म्हणलं नाही, सुगी सरायचे दिवस येत, लवकर गावाकडे जावा म्हणतो. तेव्हा मामा म्हणले, आता इतकी गडबड होती तर मग याच का आला, तुम्हाला कोणी काय मूळ पाठवलं तर काय? मामाचं असं बोलणं ऐकून मला नवल वाटलं. मी म्हणलं, आता तुमचं बरोबर आहे म्हणा, पण घरी म्हातारी एकटीचे, आता खाण्यापिण्याची जरा गैरसोय आली. तेव्हा म्हणतंय आम्ही उद्याच्याला आजच्याला बिगीन निघाव. तेव्हा मामा म्हणले, मग इतकी गडबड होती तर याच का आला? मग पुन्हा मामा म्हणले, आम्ही म्हणजे कोण, पोरगी नांदायला असं नाही म्हणती. नांदायला असं नाही म्हणती, काऊन बाबा, काय कारण असेल ना? तेव्हा मामा म्हणले, आम्हाला काय माहीत बुवा, विचार जाऊन तिला. मी आपला बसल्या जागेवर शेवंताला हाक मारली, शेवंता ए शेवंता. तेव्हा दोन हाकातच मग ती सासू बाहेर आली आणि बापल्याकडे पाहून मी तिच्याकडे पाहून म्हणलं, होय ग, तू नांदायला याच नाही म्हणतीस? तेव्हा पायाच्या अंगठ्यानं भोई प्रीती म्हणली, नाही याच. काऊन नाही याच? मग आपली मर्जी, तुपली मर्जी नसायला काय झालं? तेव्हा ती म्हणली, का आला म्हातारी मला बरं बघत नाही. काऊन बरं बघित नाही? आता मला काय माहित हो, काऊन तसं धसपोस धसपोस करतात तर. मग तेव्हा मी म्हणलं, मग तो मला काऊन नाही सांगितलं? तेव्हा ती म्हणली, तुम्ही काय केलं असतं? तेव्हा मी म्हणलं, म्हातारीला मी समजून सांगितलं असतं. तेव्हा ती म्हणली, बरं नाही सांगितलं काय म्हणणं? तेव्हा मी म्हणलं, आता म्हणणं काय असणार, चला म्हणतो आपलं, आज नसल्याचं उद्या जाऊ. तेव्हा ती म्हणली, एकदा नाही म्हणलं तो गप्पाच पच्च करायला तुम्ही मला, मला नाही याचं. असं म्हणून ती जाला निघाली. तेव्हा मी म्हणलं, गप काय, उभी राहायचं असं. तेव्हा ती घटकाभर उभी राहिली आणि मी म्हणलं, शेवंता अशी शिवराव पडल्या सारख्या बैलासारखी काय करलीस? आता म्हातारा माणूस आहे, धुनकीला असेल एखाद्याला, त्याचं तू इतकं मनावर धरतीस का? आता तिचं राहिलंच काय, तिच्या गावऱ्या तर पुढे गेल्या. आता आता आपण दोघंच येते एकमेकाला, असं मी समजून सांगितलं. तेव्हा ती भोईवर पाया मिळून म्हणली, जा मला नाही याचं म्हणली तर. मग मी मामाला म्हणलं, मामा तुम्ही शहाणे सुरती माणसं, तुम्ही तरी समजून सांगा. तेव्हा मामा म्हणले, आम्ही काय सांगा बा, ती नांदायला तयार असेल तर खुशाल घेऊन जा, मी आडीले तुम्हाला खेटरानं मारा. मामा तसं म्हणलं, मी आपलं गप बसलो. मग घटका वर्षाने मोठी सासू नाकाटात भुरका घेऊन आली आणि मला म्हणली, लोक लेकीचे लग्न काय खाण्यापिण्यासाठीच करतात का? मला जरा नवल वाटलं. मी म्हणते आणखी काय पाहिजे बा? तेव्हा मोकली सासू हानोटीला बोट लावून म्हणली, आत्ता माय मोर तुम्हाला माहीतच नाही का? मग पोरगी इथं राहिली का आणि तिथं राहिली का सारखंच की. मी या सगळ्या परकाळ ओळखीला. माग ऐकू आलेली गुणगुण खरी वाट लागली. शेवंता म्हणा तिच्या मावस देरासंगी लग्न करणार आहे. मग आपल्या सासऱ्याने त्याच्याकडून पन्नास हजार रुपये घेतले म्हणून मला कळलं. मी मग म्हणलं आता इथं थांबण्यात काय अर्थ नाही. मग उभं राहून उठ उठल्यावर मी मामाला म्हणलं, मामा बरं चल तुम्ही आता राम राम. तेव्हा बाहेर आल्यावर मामा म्हणले राम राम. मी म्हणतो जेवून जाऊ आता. तेव्हा म्हणलं न ग, आता पोट भरलं, आता मी आपल्या गावाला जातो. आता निवळी बाग टाकून मी आपल्या गावचा रस्त्याला लागलो होतो. आता ऊन बी तपलं होतं, कुठं खिनभर टेकाव म्हणलं तर झाडाला सावली होती. सगळ्या झाडाची पानझड झाली होती. लांब लांब सोळ्याचे काटे हसल्यासारखे वाटू लागले. नांगरटीतून चालल्यासारखे मला पायाला गोळे यायला लागले. पडतो की काय असं मला वाटू लागलं. मी आपला पाय ओढीत ओढीत आपल्या गावाकडे निघालो. सगळ्यात जीवाचा उन्हाळा झाला होता.
एक सुप्रसिद्ध कथाकार आपल्याला लाभले आणि आपल्या कथेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मनोरंजन केले. आजच्या या कथाकथन सत्रासाठी अध्यक्ष म्हणून राम निकम सर उपस्थित होते. त्याचबरोबर आजच्या या सत्रामध्ये सर्वप्रथम ज्यांनी कथा सादर केली नागनाथ पाटील वसमतून आले होते, त्यांनी याडी ही कथा सादर केली, म्हणजे त्यांच्या खास बंजारा बोलीमधून, आणि सर्वांना खळखळून हसवलं. त्यानंतर त्यांचे मी आभार व्यक्त करतो. सर उपस्थित नाही आहेत, आत्ताच त्यांच्या काही कामानिमित्त बाहेर गेले होते, त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर दुसरे कथाकार अर्जुन होटकर सर सोलापूरहून उपस्थित होते आणि त्यांनी आपली तुंबड ही कथा सादर केली आणि खास शैलीमध्ये प्रत्येकाला म्हणजे जे आपण म्हटलं होतं की प्रत्येकाला जरा सुस्ती डुलकी लागत होती, त्यांच्या खास पहाडी आवाजामध्ये प्रत्येकाची झोप उडवली आणि आपल्या कथेकडे त्यांनी आकर्षित केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर खास मराठवाडी बोलीमध्ये अंबादास केदार सर उदगीरहून उपस्थित होते, धुरा ही कथा सादर केली, त्याबद्दल मी त्यांचेही.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.